आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण खूप महत्त्वाची सूचनासुद्धा देणार आहे. तर बघा, मी निसर्गाच्या सानिध्यात राहून घरच्या घरी कशा प्रकारे बाप्पांचे विसर्जन केलेले आहे. निसर्गाला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचलेली नाही आणि अगदी शास्त्रोक्त पद्धतीने. त्याचबरोबर आमच्या कॉलनीतील बाप्पांचे विसर्जन आणि बघा वैभवलक्ष्मी मातेचं उद्यापन केलेलं आहे. मी ते कसं केलेलं आहे थोडक्यात का असेना, पण थोडीफार माहितीसुद्धा इथे देणार आहे. त्याचबरोबर बाप्पांसाठी जे आसन बनवलेलं होतं डेकोरेशनचं, तर ते आम्ही कसं बनवलं होतं आणि ते पुन्हा आम्ही काढून टाकणार आहे, कारण आपल्याला ते नंतरसुद्धा वापरता येतं. तर ते कसं, अशी बरीचशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, शुक्रवार होता आणि शुक्रवारी वैभवलक्ष्मी मातेचं उद्यापन करायचं होतं आणि आजचा दिवस खूप छान होता. तर बघा, बाप्पांसाठी अशा प्रकारे मी आमच्याच गार्डनमधून बरीचशी फुलं तोडून आणली आणि त्यांचाच बनवला हार. हारसुद्धा अगदी खूप सुंदर झाला कलशाला आणि बाप्पांसाठी. तर बघू शकता, तर अशी काही झेंडूची फुलं आणि काही तेरड्याची फुलं असं याच्यामध्ये टाकून मी छान असा हार बनवला आणि बाप्पांना हार घालून झालेला आहे. सकाळची पूजा वगैरे झाली आणि बघा आज उपवास होता आणि बरीचशी कामं पण करायची होती. त्यामध्ये खीर बनवायची आणि जी काही ओटीचं साहित्य आहे त्यालासुद्धा पॅकिंग करायची होती. आणि मी आज ओटीमध्ये काय काय देणार आहे, कारण आपण बऱ्याचदा उद्यापनाच्या वेळेस जो काही ग्रंथ आहे, पुस्तिका आहे ती देत असतो. तर मी ते न देता काय काय देणार आहे, कारण काय आपण बऱ्याचदा देतो पण बऱ्याचसे जण करत नाही अशा प्रकारे उपवास वगैरे, आणि ते कसं कुठेही ठेवून देतात, पण ते योग्य नाही. म्हणून आपण म्हटलं की दोनच जणांना देऊया आणि बाकीच्यांना वस्तू देऊया. तर अशा प्रकारे वस्तूंची म्हणजे मी आधीच आदल्या दिवशी खरेदी केलेली आहे आणि ते कसं द्यायचं आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. आणि बघा, आज पूजा अगदी छान झालेली आहे आणि जी काही गार्डनमधीलच फुलं आहे तीच बाप्पांना अर्पण केलेली आहे. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची होती. तर बघू शकता अशा प्रकारे. तर सायंकाळ झाली होती आणि सायंकाळच्या वेळेस मी अशा प्रकारे वैभवलक्ष्मी मातेचं पूजन केलेलं आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची पूजा मी अशा प्रकारे टोपलीत केलेली आहे.
तर आज म्हटलं आपण चला गव्हाचा वर्षाव करूया. तर बऱ्याचदा मी तांदळाचा करत असते, पण आज थोडंसं बदल केलेला आहे. अशा प्रकारे सागर संगीत इथे अन्नपूर्णा मातेची पूजा झालेली आहे. तर बघा, उपवास असो अथवा नसो, आपण अशा प्रकारे शुक्रवारच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केली पाहिजे. रोज धावपळीचं जीवन असतं, रोज जमत नाही, तर आपण निदान शुक्रवारच्या दिवशी असं करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नेहमीच भरभराट राहते आणि मला खूप चांगले चांगले अनुभवसुद्धा आलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे खीरसुद्धा रेडी झालेली होतीच. म्हटलं आता नैवेद्य वगैरे देऊन देऊ आता देवीला. त्याच्यानंतर आज साईबाबांच्या फोटोलासुद्धा छान माळ आणलेली होती, ती घातली. कारण ही जी माळ आहे तर मी रेग्युलरमध्ये नाही, पण अशा ठराविक दिवसांमध्ये घालत असते फोटोला वगैरे. त्याच्यानंतर जे काही घरातील शुभचिन्हे आहेत त्यांनासुद्धा अशा प्रकारे धूप दाखवला आणि बघू शकता ही मांडणी केलेली आहे. म्हणजे आता ओटी भरायची आहे उद्यापनाची, तर त्याचं साहित्य या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर रांगोळीचे साचे आणले होते मी. त्याच्यानंतर ग्लास वगैरे वाट्या स्वच्छ धुवून ठेवल्या आणि सायंकाळी बघू शकता अंगणामध्ये अशा प्रकारे मातेचं स्वागत करण्यासाठी 2 दिवे लावले आणि आजची रांगोळी तुम्ही बघितली असेल, अगदी सुंदर झालेली आहे. तर सायंकाळची वेळ होती, तर अशा प्रकारे दरवाजा वगैरे उघडा ठेवला आणि बघा हॉलमध्ये सुद्धा छान रांगोळी काढलेली होती. तर आता बघा काही वेळानंतरच बरेचसे जण येणार होते हळदी कुंकवाला, परंतु मी बरेचसे व्हिडिओ नाही काढू शकली, कारण कधी कधी काय होतं आपल्याला वेळ मिळत नाही किंवा लक्षातही राहत नाही. तर मला ते काही म्हणजे त्यावेळेस सुचलंच नाही की आपण व्हिडिओ काढूया आलेल्यांचं स्वागत करण्यासाठी. परंतु मी जे काही वस्तू देणार होते तुम्हाला दाखवलंच मी काय काय देणार होती. तर अशा प्रकारे आजची ही पूजेची मांडणी मी केलेली आहे. तर शेवटचा दिवस होता उद्यापनाचा, तर अगदी छान म्हणजे गेला खरा आजचा दिवस आणि पूजासुद्धा अगदी सुंदर झालेली आहे. आज आहे शनिवार आणि अनंत चतुर्दशी. आज आहे बाप्पांचं विसर्जन. तर सकाळी सकाळीच अशा प्रकारे मी टीव्हीवर बाप्पांचेच गाणे लावून दिली आणि त्याच्यानंतर इथे बघा आज देवघरामधील देवांची पूजा झालेली आहे. तर बघा ज्याप्रमाणे आपण बाप्पा आपण घरामध्ये आणतो तर खूप उत्साह असतो, तसा आज काही उत्साह नव्हता आणि कामंसुद्धा लेट होत होती. आणि बघा अशा प्रकारे बाप्पांना हार घरच्याच झाडांच्या फुलांचा बनवलेला आहे आज. आणि त्यांना नैवेद्यामध्ये काय काय द्यायचं आहे तर अशा प्रकारे मकाईची दाणेसुद्धा आम्ही काढून घेतली आणि वरण भात, फ्लावरची भाजी बनवली आज आणि शेवयांची खीरसुद्धा बनवूया म्हटलं, मोदक वगैरे असं बरंचसं काही आज नैवेद्यामध्ये दिलेलं आहे.
तर बघा, आपण जरी उत्साहाने आपण त्यांचं स्वागत करतो, पण बाप्पांचं विसर्जन जरी करायचं आहे तरी आपल्याला प्रत्येक गोष्ट ही त्यांच्या हिशोबाने करावीच लागते. तर माझं नेहमीचं थोडंसं वेगळं असतं. तर मी आज काय काय करणार आहे दिवसभरामध्ये आपण ते पुढे बघणारच आहोत. तर मेन एंट्रीला अशा प्रकारे थोडंफार डेकोरेशन केलेलं होतं आणि अंगणात तुम्ही बघू शकता अगदी सुंदर, वाव बघा, म्हणजे इतकं छान डेकोरेशन केलं ना मी ह्यावर्षी. तर बाप्पांचं विसर्जन अगदी निसर्गाच्या सानिध्यात व्हायला पाहिजे असं मला वाटतं. तर म्हणून मी बघा छोटंसं इथे छान डेकोरेशन केलेलं आहे. अगदी म्हणजे प्रसन्न वाटायला पाहिजे, म्हणजे सगळीकडे फुलं, इथे माळा लावलेल्या आहेत, काही ठिकाणी रांगोळी काढली छान, गंगाळासुद्धा अगदी सुंदर सजवलेला आहे बरं का. आता हे गंगाळासुद्धा छान पाण्याने भरूया आणि याच्यामध्ये रंगीबेरंगी फुलं टाकूया. तर त्या टाकायच्या आधी मी याच्यामध्ये गंगाजल टाकलेलं आहे, परत गंगेचं पाणी टाकलेलं आहे, हळदी कुंकू अक्षदा सर्व टाकून हे पाणी तयार केलं आणि त्याच्यानंतर बाप्पांचं विसर्जन याच्यामध्ये करायचं होतं. तर बघा अगदी एंट्रीला खूप सुंदर वातावरण तयार झालेलं होतं. बाप्पांच्या येण्याचा जो आनंद असतो तो काही निराळाच असतो, पण आपण विसर्जन जरी करतो आहे तरीसुद्धा आपल्याला हा सगळा काही आनंद साजराच करायचा असतो. आज व्रतसुद्धा घेतलं होतं. तर अशा प्रकारे या ठिकाणीसुद्धा पूजा झालेली आहे आणि बाप्पांचा आता बघा इथे काल्याचा नैवेद्यसुद्धा द्यायचा होता आणि मोदकाचा. तर ही आता विसर्जनाची तयारी इथे सुरू झालेली आहे. बाप्पांना शिजोरी द्यायची होती, त्याकरिता सुद्धा मी काही वस्तू घेतलेल्या आहेत आणि टीव्हीवर असं निरोपगीत आम्ही लावून दिलं होतं आणि अगदी तालासुरामध्ये बाप्पांचं विसर्जन आरती इथे सुरू झालेली आहे. तर बघा हा आजचा दिवस खूप छान होता आणि खूप भारी वाटत होतं सर्व काही गोष्टी करत असताना. अगदी एक एक गोष्ट जी आहे ती मनामध्ये विचार करून करूनच केलेली आहे. असं नाही की कंटाळा आला म्हणून आपण सर्व सोडून द्यायचं. आणि बाप्पांना आरती वगैरे झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये सुद्धा आम्ही फिरवत असतो. हे दरवर्षीचं आमचं काम आहे, कारण आपल्या घरामध्ये त्यांचं कायमस्वरूपी वास्तव्य राहावं म्हणून आपल्या घरातील ज्या काही रूम्स आहेत त्या प्रत्येक रूममध्ये आम्ही बाप्पांना फिरवून घेतो, घंटी वगैरे वाजवत तालामध्ये. आणि त्याच्यानंतरच मेन एंट्रीला उंबऱ्याजवळ आणून आणि बघा जी काही आपण एखादी म्हणजे लग्न झालेली स्त्री कशी घरामध्ये प्रवेश करते त्याप्रमाणेच आम्ही कलश वगैरे ठेवतो मेन एंट्रीला आणि तो घरामध्ये पाडतो. म्हणजे जसं काही घरामध्ये धान्याची बरकत राहावी म्हणून ह्या सर्व गोष्टी मी बऱ्याच वर्षांपासून करत आहे आणि खरंच नित्यनियमाने करते. तर अशा प्रकारे बघा बाप्पांचं इथे मी ठेवलेलं आहे. तर शिजोरी देण्यासाठी यामध्ये प्रसाद, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा, फुलं आणि हा कलश भरलेला आहे. आता हे मेन एंट्रीला मी दारात ठेवणार आणि नंतरच बाप्पांना आम्ही विसर्जनासाठी बाहेर नेणार. तर बघा हे सर्व काही करत असताना खूप छान वाटत होतं आणि आरती वगैरे झाली या ठिकाणी. त्याच्यानंतर बाप्पांना घरामध्ये सुद्धा फिरवून झालेलं आहे.
तर अशा प्रकारे मी बाप्पांच्या कानामध्ये आपल्या काही ज्या इच्छा आहेत त्या सांगितल्या आणि बाप्पांचं विसर्जन आम्ही अशा प्रकारे केलेलं आहे. तर तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलेलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा कसं करता हे तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात, तुमच्या गावाचं नावसुद्धा सांगा, म्हणजे मलासुद्धा कळेल की माझे व्हिडिओज कोणत्या कोणत्या गावापर्यंत पोहोचलेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही बाप्पांचं विसर्जन अगदी निसर्गाच्या सानिध्यात राहून शास्त्रोक्त पद्धतीनेच केलेलं आहे. आणि बघा, आता आमच्या कॉलनीतील बाप्पा आता निघणार आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी ड्रेस कोड ठेवला होता. खरं तर ऑरेंज आणि पिवळा कलर असा, तर बऱ्याच जणांनी तसंच घातलेलं आहे. तर बाप्पांची मिरवणूक आता काढायची आहे. तर आम्हाला तसं 5:30चा टायमिंग दिलेला होता. तर आपण किती प्रयत्न केला तरी थोडाफार उशीर होतच असतो. तर अशा प्रकारे संपूर्ण गर्दी झालेली होती. जी काही पुरुष मंडळी होती त्यांना प्रत्येकाला ऑरेंज कलरच्या टोप्या दिलेल्या होत्या आणि आम्हाला गळ्यामध्ये टाकण्यासाठी अशा प्रकारे रिबीनच होत्या त्या मोठ्या मोठ्या, तर त्या दिलेल्या होत्या आणि सगळ्यांनीच त्या घातल्या त्याप्रमाणे. अशा प्रकारे सगळ्यांनी आनंदामध्ये नाच गात बाप्पांचा विसर्जनामध्ये सहभागी झाले आणि प्रत्येकाने खूप छान प्रकारे या ठिकाणी डान्स केलेला आहे. वृद्ध व्यक्ती असो अथवा तरुण असो किंवा म्हणजे मीडियम असो, सगळ्यांनीच खूप छान प्रकारे तालासुरामध्ये प्रत्येकानेच या ठिकाणी डान्स केलेला आहे. आता बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे कार्यक्रम व्हायला लागलेले आहेत. तर यामुळे सुद्धा एक प्रकारची कॉलनीला शोभा येते. आणि बघा, असे कार्यक्रम जर झाले तर म्हणजे आपली नवीन कुठली व्यक्ती जर आलेली असेल त्यांच्याशी ओळख होते आणि खरंच चांगलं असतं. आणि सगळे एकत्र अशा प्रकारे जर आले तर कॉलनीसुद्धा अगदी छान वाटते. आणि एकमेकांबद्दल सगळ्यांना आदर असलाच पाहिजे खरं तर, लहान मंडळी असो अथवा मोठी असो, तर कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता सगळे एकत्र जर आले तर कुठलाही कार्यक्रम अगदी छान प्रकारे साजरा केला जातो. तर आमच्या कॉलनीतील बरीचशी जी मंडळी आहेत ती अगदी खूप उत्साही आहे आणि ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि अशा प्रकारे सहभागी होऊन आनंदाने तो कार्यक्रम साजरा करत असतात.
अशा प्रकारे कुठलंही गाणं असू द्या, प्रत्येक गाण्यावर तालासुरामध्ये खूप छान प्रकारे या सगळ्यांनी डान्स केलेला आहे. तर बघा, जो काही मी हा व्हिडिओज बनवलेला आहे, तर असं नाही की याचे व्ह्यूज झालेच पाहिजे. व्ह्यूज हो नाही तर नको हो, परंतु मी हा जो व्हिडिओ बनवलेला आहे ही एक आठवणच राहणार आहे. ज्यावेळेस आपल्याला कधीतरी आठवण येईल तर आपण निदान व्हिडिओज यूट्यूबद्वारे बघू शकू आणि आपल्यालासुद्धा माहिती होईल की पहिली पिढी आताची पिढी म्हणजे किती बदल झालेला आहे. तर अशा काही गोष्टी ज्या असतात तर याद्वारेच आपल्याला कळत असतात. ह्या वर्षीचा जो गणेश उत्सव आहे ना तो खरंच आठवणीत राहण्यासारखाच आहे, कारण प्रत्येकाने खूप छान प्रकारे ह्या ठिकाणी सहभागी होऊन डान्स वगैरे केलेला आहे. तर आज शेवटचा दिवस होता आणि बघा सगळेजण थकून जातो आपण डान्स वगैरे करून आणि म्हणूनच अशा प्रकारे भंडारा ठेवण्यात आलेला होता. तर आमच्याच कॉलनीमध्ये 2 जणांना मुली झाल्या आणि एका जणाचं प्रमोशन झालेलं आहे, त्याबद्दलच त्यांनी त्यांच्यातर्फे हा भंडारा दिलेला आहे. तर कॉलनीतील अशी काही व्यक्ती आहेत की ते कुठल्याही प्रकारचा विचार न करता म्हणजे देणगी देतातच आणि अशा प्रकारे कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन मदतसुद्धा करत असतात. तर असं नाही की आपण एवढेच पैसे द्यावे की तेवढे पैसे द्यावे, तर जशी त्याची इच्छा असते त्याच्यानुसार ते त्याच्यामध्ये सहकार्य करत असतात. तर बघा, अशा प्रकारे ह्या वर्षीसुद्धा दोनदा आम्हाला जेवण मिळालेलं आहे. मागच्या वर्षीसुद्धा अगदी सुंदर प्रकारे कार्यक्रम झाले होते आणि तेव्हासुद्धा दोनदाच दिला होता. तर शेवटचा दिवस असा असतो की सगळे थकलेले असतात आणि घरामध्ये आपण नंतर विसर्जन झाल्यानंतर जाऊन स्वयंपाक करा किंवा आधी करा, खूप धावपळ होते आणि म्हणूनच ती न व्हावी म्हणून अशा प्रकारे छान कार्यक्रम ठेवला आणि सगळ्यांनी खूप छान प्रकारे प्रसादाचा आस्वाद या ठिकाणी घेतलेला आहे. तर बघा, सगळेजण आम्ही खूप छान अशा प्रकारे जेवायला बसलेलो होतो. त्याच्यानंतर परत बाप्पांच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालो. बाप्पांना निरोप द्यायच्या आधी त्यांनासुद्धा नैवेद्य देण्यात आला आणि अशा प्रकारे विसर्जनाची ही तयारी सुरू झाली. तर कुठल्याही प्रकारचं भान न ठेवता प्रत्येकजण खूप छान प्रकारे या ठिकाणी आनंद घेत होता. तर तुम्हाला व्हिडिओद्वारे समजलंच असेल की आमची कॉलनी किती छान आहे. हे बघा, भांडणं तर प्रत्येक कॉलनीत होत असतात, परंतु आपण तेच धरून जर बसलो तर कोणाशीच कोणी बोलणार नाही. परंतु आपण जर ते सोडत गेलो आणि पुढे चालत जर गेलो तर अशा प्रकारेच आपण कार्यक्रमामध्ये भाग घेऊ शकू. तर तुम्हाला आमची ही कॉलनी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता बघूया, आम्ही जे काही डेकोरेशन केलेलं होतं ना तर ते आता आम्हाला काढायचं आहे. तर आमचं टेम्पररी डेकोरेशन होतं, तर किती सुंदर तयार केलं होतं माझ्या मुलींनी हे. आता आम्हाला हे काढायचं आहे, कारण आपण जर फेविकॉलने कशाने चिटकवलं असतं तर काढता नसतं आलं. त्यामुळे तिने काय केलं, अशा प्रकारे पिनअप केलं होतं आणि प्रत्येक टाचणीला म्हणजे टाचणीद्वारे ते तयार केलं होतं आणि अशा प्रकारे ते आम्ही काढून घेतलं.
कारण आपण प्रत्येक वेळेस दरवर्षी तेच डेकोरेशन नाही करत, दरवर्षी आपण बदल करत असतो. आणि हा बदल करण्यासाठी जर आपण असं टेम्पररी डेकोरेशन केलं तरच ते होऊ शकतं. आणि अगदी आपण म्हटलं चला टिकाऊ करूया, याला चिटकवूनच घेऊया, तर आपल्याला नंतर ते चेंज करता येत नाही. म्हणूनच आम्ही हे तात्पुरतं का असेना अशा प्रकारे सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. आता ते काढायला सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही ते डेकोरेशन सगळं काढून घेतलं आणि छान एका ठिकाणी आता ठेवून देणार आहे, म्हणजे पुढच्या वर्षी आम्हाला नवीन प्रकारे डेकोरेशन करता येईलच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.